पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचे साज सारे गळा घालून. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचे साज सारे गळा घालून. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. कानाची ग कर्ण फुले सुंदर दिसते, हातात ग लाल चुडा सुंदर शोभते. कानाची ग कर्ण फुले सुंदर दिसते, हातात ग लाल चुडा सुंदर शोभते. माय भवानी तुळजापूरची दारी आली ग, माय भवानी तुळजापूरची दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, नाकात नथ दिसे शोभून, नाकात नथ दिसे शोभून. माहूरगडची रेणुकाई दारी आली ग, माहूरगडची रेणुकाई दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. दारातून पाहे कसी वळुनी, दारातून पाहे कसी वळुनी, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते दुर्गा आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते अंबा आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते दुर्गा आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते अंबा आली ग.